सांगलीतील निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर केलाय. सुधीरदादा गाडगीळ यांच्यासारखा कार्यतत्पर, प्रामाणिक आणि कार्यकुशल लोकप्रतिनिधी विधिमंडळात असणे आवश्यक आहे. यासाठीच हा पाठिंबा देत असल्याचे यावेळी सर्व या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. हे सर्व अधिकारी सातारा सैनिक स्कूलचे विद्यार्थी आहेत. स्वतः सुधीरदादा गाडगीळ हे सुद्धा सातारा सैनिक स्कूलचे विद्यार्थी आहेत. यावेळी सर्व अधिकारी, निवृत्त अधिकारी, शौर्यचक्र विजेते wing commander Prakash Navale, group captain Shrikant Walwadkar, brigadier Suryakant Jadhav, colonel Narendra Shah, colonel Suresh Gadgil, colonel Bhushan Kalyani, colonel Chandrakant Pol, group captain Khilare, Arun Deval उपस्थित होते. त्यांनी सुधीरदादा गाडगीळ यांना निवडणुकीत विजयी व्हा अशा शुभेच्छा दिलेत.